कारण कारण त्याने असं ठरवलंय की दंगल घडून आणायचं ओबीसी आणि आम्ही मराठी छगन भुजबळच्या माध्यमातून असा त्याचा पण आहे आणि त्यांनी तसा पायंडा मांडलेला आहे पण माझं असं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस तुझं पोट भरतच नाहीये का आमच्या लिकी बाळी सुद्धा सोडल्यानंतर त्यांच्यावर सुद्धा हल्ला केला तुम्हाला फडणवीस साहेब जाहीरपणानं सांगतो मोका देतोय सुधरा बरं का तुम्ही सुधरा तुम्हाला लय मागत नाही तुम्हाला वाटत मी दंगल घडून आणि मुंबई आउटलुक मध्ये आपलं स्वागत आहे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज जालन्यातील महाकाळा येथे मराठा समाजाची बैठक संपन्न झाली या बैठकीला गोदापट्ट्यातील एकशे तीस गावातील मराठा समाज बांधव उपस्थित होते महाकाळा येथील सिद्धेश्वर मंगल कार्यालयात ही बैठक झाली या बैठकीत मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्टला मुंबई येथे होणाऱ्या मराठा समाजाच्या आंदोलनाची तयारी करण्याच्या सूचना दिल्या या दरम्यान काय म्हणाले ते आपण बघूया सगळे त्यांना जसं आता आमची पूर्वीची तयारी होती किंवा मुंबईला जायचं म्हणल्याच्या नंतर आम्ही खरं बोललो समाजाशी आणि तीन पर्याय दिले समाजाला पहिला पर्याय असा की ज्याला मुंबईला एकोणतीस ऑगस्टला तिथं राहण्यासाठी आमच्या सोबतच त्यांनी पंधरा वीस दिवसाची तयारी नाही जेवणा खावणाची सगळी तयारी करायची समाज भरपूर देतो जेवायला परंतु आपण बेसावत नाही जायचं म्हणून आपल्या सगळ्या वस्तू घेऊन जायचं दुसरा पर्याय दिला की जे मराठी इथंच काम करण्यासाठी कारण आमचा शीत व्यवसाय आहे त्याच्यामुळे आम्हाला सोडून येता येत नाही शेत तर त्यांनी फक्त दोन दिवस मुंबईला वाटायला वायचं सत्तावीस अठ्ठावीस फक्त दोन दिवस मुंबईला वाटायला लावा आणि त्यांनी काम करायला शेताकडे यायचं म्हणजे दोन दिवस त्यांनी काम बुडवायचं आणि तिसरं असं ठरलंय की ज्या माता मावल्या आहेत त्या मुंबईला येणार नाहीत मग त्यांनी एक दिवस काम बुडायचं म्हणजे ज्या रस्त्यावर आम्ही जाणार आहेत त्या रस्त्यावरती शंभर किलोमीटर वरून चारही बाजूनी सगळ्या माता मावलींनी त्या रस्त्यावरती येऊन आशीर्वाद द्यायचा फक्त असं या स्वरूपात ठरलंय आणि शिक्षक डॉक्टर वकील जे आमचा कर्मचारी वर्ग आहे सगळा नोकर वर्ग राज्यातला व्यावसायिक वर्ग राजकीय श्रीमंत माणसं यांना सुद्धा सांगितलं की तुम्ही सुद्धा दोन दिवसासाठी सगळ्या तुमच्या गाड्या घेऊन मुंबईपर्यंत आशीर्वाद द्यायला म्हणून सोबत यायचं आणि गरीब मराठी तर अकरा दिवस तिथंच राहणार आता हैदराबादचं गॅजेट घेतल्याशिवाय आम्ही माझा हटत नाहीत हे स्पष्ट ठरले सगळ्या सोयरीच्या अंबलबाजी आणि मराठा आणि कुंदी एक हे याचा जे याच्यावरती आज विषय झाले ती घेतल्याशिवाय माग फिरायचं नाही सातारा संस्थांचं घ्याटी बॉम्बे गव्हर्नमेंटच केशेस सगळ्या मागे घेतल्याशिवाय मराठा बलिदान आरक्षणासाठी बलिदान केलेल्या कुटुंबाच्या नोकऱ्याचा निधीचा प्रश्न जाणून बुजून देवेंद्र फडणवीसने अडकून ठेवला आहे म्हणजे सापडलेला असूनही देवेंद्र फडणवीस देऊ देत नाही जाणून बुजून ऍडमिशन हुकून गेल्याच्या नंतर द्यायला लावतात किंवा मग नोकर भरती असेल तर नोकर भरती झाल्याच्या नंतर द्यायला लागतो म्हणजे ही जी त्यांची पद्धत आ, ही बंद झाली पाहिजे शिंदे साहेबाच्या समितीला मुदतवाढ मिळाली पाहिजे एक वर्षाची व्हायला होत नाही आहेत असे जाणून बुजून जे छळ लावलाय मराठा समाजाचा देवेंद्र फडणवीसनी याला कुठेतरी रोख लावण्याचं सुद्धा काम मराठा समाजाला पुढच्या काळात परवा लागेल त्याने असे त्याला वावकळ उठवायची होती की अजित पवारांनी छगन भुजबळ दिलं छगन भुजबळ दिलं परंतु तसा प्रकार ते घडलेला नाहीये कारण त्याला काय एकदा काम झालं वापरून फेकून देणारा माणूस म्हणलं तर राज्यात कोणतं ते देवेंद्र फडणवीस त्याला गरज होती त्यावर शिंदे साहेबाला जवळ घेतलं आता शिंदे साहेबांची गरज संपली आता अजित पवारांना दादांना जवळ घेतलं आता त्यांची गरज संप आणखी कोणाला तरी भाजप मधल्या सगळ्या मराठा आमदाराला मंत्र्या त्रास आहे त्याचा आणि तीच वावडी उठवली होती पण तसं घडलेलं नाहीये अशी माहिती मिळते आम्हाला की त्याला मंत्रीपद हे देवेंद्र फडणवीसने दिले आणि मराठ्याची आणि ओबीसीचे दंगल घडून आणण्यासाठी त्याला दिलेले आहे मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी दिले पण माझं असं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस की बाबा तुझं पोट भरतच नाहीये का आमच्या लेखी बाईवर सुद्ध सुद्धा सोडल्या नाही तू त्यांच्यावर सुद्धा हल्ला केला आमच्या महिलांवरती के तो हल्ला सूल, केला तो सोडला सोडलं नाहीये लाखो मराठ्यांच्या पोरांवरती तो हल्ला के केला तो पोट भरलो नाही का आणखीन लाखो मराठ्यांच्या पोरांवरती केसेस पण केल्या तू संतोष भाई देशमुखांच्या प्रकारातले सगळे शाहरुख पण सोडून दिले तुझं पोट भरत नाही का तुझं पोट भरत नाही का का मराठ्यांवरती चालण्या आमच्या लिकीबाईचं कुंकू पुसलंय मराठा आरक्षणासाठी त्यांनी बलिदान दिलं त्या माय मावल्या आज लेकर छोटे छोटे तळ आता एवढे लेकर घेऊन सांभाळतात त्यांच्यावर सुद्धा तो अन्याय करतो त्यांचे नोकरी देत नाहीये त्यांचा निधी ठरलेला देत नाहीये हे बघ देवेंद्र फडणवीस साहेब आपलं कसं असतं सरळ असत तुम्हाला फडणवीस साहेब जाहीरपणानं सांगतो मोका देतोय सुधरावर का तुम्ही सुधरा तुम्हाला लय मागत नाही तुम्हाला वाटत मी दंगल घडून आणि जैन बळीत छगन भुजबळचा जैन इथं गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब ओबीसीचं वटुळं करू नको तुला हे जड जाईल सुधर आमच्या आरक्षणात विरोध करायला छगन भुजबळला सांगू नको कारण आता सगळ्यांचे डोळे उघडणारे साहेब मधल्या मराठ्यांच्या आमदाराच्या आणि मंत्र्याचे पण राष्ट्रवादीतल्या आमदारांच्या मंत्र्यांचे पण राष्ट्र शिवसेनेत हे काय माहिती आहे तुम्हाला याच्यात चूक आता मराठीची खरं पाहिलं आमदार खासदार मंत्र्याची यांची चुकी सगळ्यात जास्त त्याला जाणून बुजून लादलं जातं हे मराठ्याच्या आमदार मंत्र्याला माहिती माहित आहे गिरीश महाजन कोणच्या चालीचा आहे भुजबळ कोणच्या चालीचा आहे ह्या फडणवीसनी हे जे कावा म्हणतात कावा शो कावाय ते पूर्वी म्हणायचे बघा गावखेड्याने देवबाप्पाचा कावा शो कावा आहे गा। शो करू देत नाही छगन भुजीबा वाटतं मला मोठे पण दिले पण तो आता त्याला पाप घडून आणायचं देवेंद्र फडणवीसला ही एक ओबीसीच्या नेत्याची एक फळी तयार केली गेली फडणवीसनी आणि ती मराठ्यांच्या विरोधात सोडायची आता हे मराठ्यांच्या आमदार खासदार मंत्र्यांचे कस का डोळे उघडत नाहीत यांना कळत नाही का देवेंद्र फडणवीस हे जाणून बुजून आपल्या जातीच्या विरोधात आग वकायला लावतो त्याला आग वकायला लावतो कळत नाही यांना शेण खात्यात का सगळे यांना वाटत नाही का आमच्या जे मराठ्याच्या मंत्रालयानं आमदाराला आपल्या जातीचं वाटू व्हायला लागले फडणवीस एक दिवस असा माणूस होणार आहे तुम्ही लक्षात ठेवा आता असा माणूस होणार आहे की सगळ्यात राजकारणातून कामातून गेलेला माणूस आहे तर देवेंद्र फडणवीस होणार कारण कितीही रिवाज आले एखादे मंत्री तरी शेवटी त्यांचं नाव राहत पण याचं नाव सुद्धा ना राहणार नाही इतक्या थर्ड क्लास स्टेजला आहे एक दिवस राजकारणातला सगळ्यातला संपलेला माणूस नाव जर कधी काळे निघलं दहावीस पिढ्यात तर फडवीसचा निघ सुधर भाऊ तुला सुधरायला संधी मोका देतो सुधर दमिनी घरायचं काम बंद कर मराठीच आरक्षण दे द्या लय भयानक परिणाम घडून आणणार आहेत देवेंद्र फडणवीस हे महाजन महाजन हे काय हे बँडके कुंकड वाढत आहेत यांना तिथले बँडक्या नाही गटार गुटरातल्या लोक मुतल्याच गटर नसतं कधी त्यातले हे गटर आहे बँटके आहेत किड्याला काही किंमत नाही त्याच्यापेक्षा फडणवीस म्हणजे एक असा माणूस आहे की वापर किती करता येईल तुम्हाला उदाहरण दिलं ना यांना नका फोटो देऊ पण मी बोललेले एक दिवस पटणार यांना शिंदे साहेबांना सुद्धा वापरून फेकून देत अजित पवार सुद्धा तीच गती आहे आता तीच गती हे भाजप मधल्या सगळ्या मंत्र्यांचा सुद्धा आमदार सुद्धा फक्त वापर करतो आणि हे मी बोलले त्यांना पटतंय पण ते सत्य त्या सध्या बोलत नसतील सगळ्यांचे हाल आहेत आणि सगळ्यांचा हसल्या गोष्टी घडून आणणारा सगळ्यात मोठा दोषी आणि महाशत्रू असो हो देवेंद्र फडणवीस एक दिवस हे सगळे मिळून आशय मागाव लागते देवेंद्र फडणवीस की त्याला मुतर्मीवर सुद्धा घर राहणार इतके हाल करणार तुला एक दिवस एवढं फेडावं लागणार आहे देवेंद्र फडणवीसला सगळ्या पक्षातले आमदार मंत्री खासदार आश्रय मागाव लागणार कारण यांनी लय जाणाचा सूड घेतला आणि आता त्याला शेवट दंगल घालून सूड घ्यायचा मराठ्याचा मराठ्याला आरक्षण नाही द्यायचं पण दंगल त्या भुजबळच्या हाताने त्याला करायचं मोर्चा काढायला लावायचे कुठं काय बडबड करायला लावायची काय तरी करायला लावायचं त्याने एक गट तयार केलाय ओबीसी आणि तो मराठा आरक्षणाला विरोध करायला लावणार आहे पण भुजबळने जर त्याच्या सांगण्याने विरोध केला तर मराठ्याच्या सगळ्या पक्षातले आमदार म्हणताने त्याच्यावर ते तुटून पडलं पाहिजे नसता मराठी तुम्हाला गावात फिरून नाही जाणार